कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने गव्हाची नानकटाई बनते, त्याचबरोबर अतिशय खुसखुशीत तयार होते. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण गव्हाच्या पिठाची नानकटाई तयार करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात प्रथम इथे एक कढई घेतली आहे. कढई किंवा पातेले तुम्ही इथे काही वापरू शकता. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे. स्टँडवरती एक प्लेट ठेवायचं आहे ज्यामध्ये आपण हे बेक करणार आहोत. प्लेट ठेवल्यानंतर वरती आणि खाली प्लेटच्या थोडंसं अंतर राहिलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला इथे बेकसाठी हे भांडं घ्यायचं आहे. प्लेट ठेवल्यानंतर प्लेटच्या वरती थोडं अंतर आणि खाली थोडं अंतर असेल ना तर हे व्यवस्थित बेक होतं. आता यामध्ये एक छोटी वाटी मीठ घातलं आहे आणि हे गॅसवरती आपण ठेवून दिलं आहे गरम होण्यासाठी. आता त्याचबरोबर आपल्याला नानकटाईसाठी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी रवा लागणार आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी लोणी घेतला आहे. लोणी, तूप, बटर तिन्हीपैकी इथे तुम्ही कशाचाही वापर करू शकता. फक्त वापर करताना ते घट्ट स्वरूपात असावं, पातळ अजिबात घ्यायचं नाही. तूप जरी पातळ असेल ना तरी ते थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि घट्ट झाल्यानंतरच ते इथे वापरायचं आहे. लोणी आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व मेजरमेंट एकाच वाटीने घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्ही घेतलेलं प्रमाण देखील एकदम परफेक्ट असेल आणि नानकटाई देखील एकदम परफेक्ट तयार होईल. आणि प्रमाण हे लक्षात ठेवणं एकदम सोपं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि त्याच्या निम्मा आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता लोण्यामध्ये अर्धी वाटी ही पिठी साखर घातली आहे. आता विस्कच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने, चमच्याने किंवा अशा प्रकारे विस्कच्या मदतीने देखील तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. सर्वात प्रथम हे मिक्स केल्यानंतर एकसारखा याला फेटून घ्यायचं आहे. इतकं फेटायचं आहे की हे लोण्याचं मिश्रण अगदी असं कापसासारखं तयार झालं पाहिजे, एकदम हलकं फुलकं तयार झालं पाहिजे. आता आणखी थोडंसं फेटून घ्यायचं आहे. एकदम पांढरं शुभ्र आणि हलकं फुलकं हे मिश्रण तयार झालं आहे. चमच्यातून पाडलं तरी देखील हे खाली पडत नाही, इतकं परफेक्ट हे तयार झालं आहे. आता त्या मिश्रणावरती एक चाळण ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, पाव वाटी रवा, एक छोटा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 2 चिमटभर मीठ घालायचं आहे. हे सर्व जिन्नस चाळून घ्यायचे आहेत. यामुळे एकसारखे हे पीठ व्यवस्थित खाली पडतं, त्याचबरोबर एकजीव देखील होतं आणि त्यामध्ये जर काही घाण असेल तर ती वरच्या बाजूला चाळणीमध्ये राहते. त्याचबरोबर इथे थोडंसं दूध घेतलं आहे. गरज लागली तर आपण 1 ते 2 चमचे फक्त दुधाचा इथे वापर करणार आहोत. सर्वात प्रथम आता हे मिश्रण लोण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून दाबून अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे, त्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. हाताने दाबून दाबून हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये 1 ते 2 चमचे दुधाचा वापर करायचा आहे. याच्यापेक्षा जास्त दुधाचा वापर अजिबात करायचा नाही. गरज लागली तरच 1 चमचा दुधाचा वापर करा, नाहीतर नाही केला तरी देखील चालेल. आता हे घट्टसर असं मिश्रण तयार झालं आहे. झाकून एक 5 मिनिटं ठेवायचं आहे. 5 मिनिट झाले आहेत. ज्या प्लेटमध्ये आपण बेक करणार आहोत त्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि पेढ्यापेक्षा मोठ्या आकाराचे गोळे बनवायचे आहेत. गोळे बनवल्यानंतर हाताने अशा प्रकारे अलगद थोडंसं प्रेस करायचं आहे, त्यामुळे नानकटाई एकसारख्या आकारात तयार होते. आणखी एक गोळा घ्यायचा आहे, हातावरती चांगलं चोळायचं आहे, त्यामुळे त्याला अजिबात क्रॅक्स जाणार नाहीत. आता जर तुम्हाला एकसारखे व्यवस्थित नानकटाई करायची असतील तर तुम्ही अशा प्रकारे एखादा चमचा देखील वापरू शकता. त्याच्यामध्ये दाबून दाबून हे मिश्रण घ्यायचं आहे. आता हे चमच्यामधून हातावरती काढून घ्यायचं आहे आणि याला गोल बनवायचं आहे. अशा प्रकारे देखील तुम्ही एकसारखी ही नानकटाई बनवू शकता किंवा पळपुटावर तुम्ही अशा प्रकारे गोळे ठेवून ते प्रेस करून करून गोल करू शकता, त्यामुळे याला अजिबात क्रॅक्स जाणार नाहीत. कोणतीही पद्धत तुम्ही इथे वापरून ही नानकटाई गोल आकारामध्ये बनवू शकता. एकदम परफेक्ट असे हे तयार झालं आहे. आता आपण काय करू, एका प्लेटमध्ये जवळजवळ इथे 8 नानकटाई बसले आहेत, ते घेतले आहेत आणि नानकटाई प्लेटमध्ये ठेवताना ना बेक करण्यापूर्वी थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे, कारण ही थोडीशी फुलते, त्यामुळे थोडं थोडं अंतर ठेवून ही सर्व नानकटाई आपण प्लेटमध्ये ठेवली आहे. आता याच्यावरती बदामाचे छोटे छोटे काप केले आहेत ते ठेवत आहे. ठेवल्यानंतर हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे बदामाचे काप, त्यामुळे ते व्यवस्थित आतपर्यंत जातात. आता कढई देखील व्यवस्थित गरम झाली आहे, त्यामध्ये हे प्लेट ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आणि त्याच्यानंतर लो फ्लेमवरती करून एक 20 मिनिटासाठी गॅस चालू ठेवायचा आहे. आता 18 मिनिट झाले आहेत, प्लेट काढून पाहू. एकदम परफेक्ट अशी ही नानकटाई तयार झाली आहे. जेव्हा साईडने आणि वरती थोडासा सोनेरी कलर येतो ना, त्याच वेळेस हे प्लेट साईडला काढायचे आहे. खूप जास्त डार्क कलर करायचा नाही, परफेक्ट याच कलरमध्ये तुम्ही साईडला काढलात ना तर ती आतून गरम असते, हळूहळू ती थंड झाल्यानंतर एकदम खुसखुशीत होते. याच प्रकारे दुसरी बॅच देखील केली आहे, ती देखील एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता एकसारख्या रंगावरती छान असे हे भाजले गेले आहेत.
अशा प्रकारे कढईमध्ये किंवा पातेलामध्ये तुम्ही घरच्या घरी मस्त अशी ही नानकटाई बनवू शकता. आता मी तुम्हाला जवळून दाखवते, एकदम परफेक्ट छान कलर आला आहे आणि एकदम खुसखुशीत देखील झाले आहेत. आता हे कट देखील करून पाहू आपण, आतून देखील एकदम छान झाले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून मस्त अतिशय हेल्दी मुलांना आवडतील अशी नानकटाई अगदी बेकरी स्टाईल बनवू शकता. फक्त मेजरमेंट जे आहे ते एकदम परफेक्ट घ्यायचं आहे, त्यामुळे तयार होणारी नानकटाई एकदम छान तयार होते. तर अशा प्रकारे एकदम खुसखुशीत ही नानकटाई रेडी झाली आहे. हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतरच हे खाण्यासाठी घ्यायचे आहे, त्यामुळे एकदम खुसखुशीत हे तयार होतात. आता छान कलर देखील आला आहे याला. हे बाउलमध्ये काढून घेऊ आणि एखाद्या एअरटाईट स्टीलच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. अजिबात मऊ पडत नाहीत आणि एकदम असे खुसखुशीत हे जितके दिवस तुम्ही नानकटाई ठेवाल ना तितके दिवस हे खुसखुशीत राहते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला अगदी परफेक्ट अशीच नानकटाई जमणार हे मात्र नक्की. फक्त सांगितल्याप्रमाणे मेजरमेंट तेवढं व्यवस्थित घ्या आणि कढईमध्ये बेक करताना ना प्लेट सारखे सारखे ओपन करून पाहायचं नाही, नाहीतर ती व्यवस्थित बेक होत नाही. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.